हॅलो, नमस्कार. मी अनिता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ मी थोडासा स्टिचिंगला सोडून थोडा वेगळा बनवलेला आहे. आशा करते तुम्हाला आवडेल. पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यास जरूर लाईक करा. तर जसं की तुम्हाला माहीत आहे, मी राहते हैदराबादमध्ये आणि सध्या हैदराबादमध्ये चाललेली आहे Shiv mahapuran कथा. हा दिवस आहे रविवारचा. तर रविवारी शेवटचा दिवस होता Shiv mahapuran कथेचा. आणि आमचे भाग्यच आहे, लोक कुठे कुठून जातात, किती दूरही असले तरी Shiv mahapuran ऐकायला जातात. पण आम्हाला आमच्या घराच्या जवळच होता म्हणून आम्ही ऐकायला जात गेलो आणि Shiv mahapuran कथा ऐकली, प्रदीप मिश्राजींना पाहिलं, त्यांचे दर्शन केले. आणि इतके लोक बघा, इतकी गर्दी आहे. मला तर जितकं मला माहीत आहे तितके लोक आता Shiv mahapuran कथा ऐकतात, प्रदीप मिश्राजींना फॉलो करतात. आणि चांगलं आहे की विश्वासच आहे, शेवटी विश्वासावरच दुनिया कायम आहे. विश्वासाने सर्वजण भक्ती करतायत. त्यांचं म्हणणं असं आहे, एक लोटा जल और सभी समस्याओं का हल. तसं सर्वजण आपापल्या समस्या घेऊन त्या महादेवापर्यंत जात आहेत, विश्वासाने त्यांची पूजा करतायत आणि त्यांना त्यांचा फळही भेटतो. तर विश्वास, जिथे विश्वास आहे तिथेच ईश्वर आहे, असं माझं म्हणणं आहे. तर विश्वासाने जे काही तुम्ही कराल त्याचं फळ आपल्याला नक्कीच भेटणार आहे. तर हे बघा किती छान त्यांचे सगळे लोक आपापले अनुभव तिथे सांगत होते की आम्हाला हे केल्याने हेच फळ मिळालं, आमचं हे कष्ट दूर झालं, असं खूप सारे अनुभव लोक सांगत होते. मिश्राजींनी पण एक कथा सांगितली, ती इतकी म्हणजे हार्ट टचिंग होती ना की ते ऐकून माझ्या डोळ्यात पाणीच आलं. इतकं म्हणजे लोकांचे अनुभव तसे होते, छान होतं, विश्वासच आहे ते लोकांचा. आणि मला पण इतकं चला काहीतरी एक मार्ग लोकांना भेटला की ज्याच्याने ते आपले समस्या दूर करतात. आणि एक ह्या सर्व कथामधून मला एक गोष्ट आवडली जे प्रदीप मिश्राजींनी सांगितली, ते मी थोडंसं तुम्हाला सांगणार आहे. ते म्हणतात, ह्या कलियुगात जर लोकांच्या काही समस्या दूर करायचं असेल किंवा खूप सारे प्रॉब्लेम्स लोकांना आहेत, तर ते दूर करण्यासाठी महादेवांनी आपल्यासाठी दोन गोष्टी अशा ह्या पृथ्वीवर आपल्यासाठी ठेवलेल्या आहेत. त्या म्हणजे एक आहे रुद्राक्ष आणि दुसरा आहे पशुपती व्रत. हे दोन्ही जर आपण फॉलो केले, पशुपती व्रत जे मनोभावाने करतात त्यांच्या सर्व इच्छा फक्त आणि फक्त 3 महिन्यातच पूर्ण होतात. आणि असे अनुभव पण खूप सारे आहेत. माझे जवळचे नातेवाईक, माझे बहिणी वगैरे सर्वजणां त्यांनी हे व्रत केलेले आहेत आणि त्यांचे अनुभव पण चांगलेच आहेत. म्हणून असं हे म्हणतात. तर आणि रुद्राक्ष जे आहे ना, ते सिहोरमधील जे भेटतं ना रुद्राक्ष, ते ओरिजिनल रुद्राक्ष आपण घेऊन येऊन त्याचा जो उपाय मिश्राजी सांगतात त्या प्रकारे केला तर त्यांचा त्यांना नक्कीच फायदा होतो असं म्हणणं आहे आणि विश्वास आहे. मला पण विश्वास आहे या सगळ्या गोष्टींवर. तर हा शेवटी शंभू महादेवच आहेत ह्या जगाचे करता धरता जे कोणी आहे. तर चला, झालं आमचं असं, आम्ही कथा वगैरे ऐकली. सकाळी लवकर गेलो होतो, शेवटचा दिवस होता, खूप सारी गर्दी होती. मग नंतर आम्ही आलो 12 12:30 वाजता घरी आलो. जेवण वगैरे आमचं झालं. मग नंतर माझं काम चालू आहे आता सध्या, खूप सारे कामं आहेत. मग त्याच्यानंतर हा आहे माझ्याकडे साडीवरचा मी छोट्या मुलीचा ड्रेस बनवलेला होता, जो कस्टमरचाच आहे, त्यांनी मला ही साडी दिली होती. आता तिच्या मम्मीचा पण ड्रेस ह्याच्यामधून बनवायचा आहे. आता सध्या जसं की मदर डॉटर कॉम्बो म्हणून आई आणि मुलीचे सेमच ड्रेस आता सर्वजण बनवून घेत आहेत. तसे माझ्याकडे भरपूर साड्यांचे ड्रेस येत आहेत. त्याच्यातलाच हा एक आहे, मुलीचा मी बनवलेला आहे. आता आईचा बघू कधी नंबर लागतोय. माझ्याकडे जसजसं अर्जंटवाले येत राहतात तसं माझं बनत राहतं, काम चालत राहतं. आणि माझं दिवसभर आता असंच चाललं होतं. मग नंतर आल्यावर काम, काहींची ब्लाउजांची कटिंग वगैरे करून घेतली आणि नंतर मग मी हा ड्रेस पण कटिंग केला. मग बघा कसा वाटतोय तुम्हाला. त्याच्यानंतर मी याला थ्रेड पायपिंग वगैरे लावलेली आहे. छोट्या 8 वर्षाच्या मुलीचा हा फ्रॉक आहे. मग त्याच्यानंतर मी तुम्हाला जसं की तुम्हाला माहीत आहे, मी आता नवीन एक काम सुरू केलेलं आहे कमळाचं, जे लक्ष्मी आसन असतं, कमळ आसन, त्याचं काम सुरू केलेलं आहे. त्याच्यात पण मला खूप छान असा रिस्पॉन्स भेटत आहे. एक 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 मी एक्स्ट्रा जास्त काही मला बनवून ठेवण्या इतका वेळ नसतो, म्हणून जसं जसं माझ्याकडे ऑर्डर येत आहेत तसं मी बनवत राहते. आता एक माझी खूप मोठी ऑर्डर 2-3 हजाराची गेली होती, ज्याच्यामध्ये मोठे 2 कमळं, लक्ष्मी मातेचे वस्त्र, कलशाचे वस्त्र आणि छोट्या समयांचे आसन कमळ, असं माझं मोठं एक ऑर्डर गेलं होतं. त्याच्यानंतर मी छोटे छोटे बनवले होते. आणि मग आता मला परत आता गणपती येत आहेत, ऑर्डर भेटले तर म्हणून मी परत ते काम चालू केलेलं आहे. जसा जसा वेळ भेटतो तसं हे कपडे माझं ब्लाऊज ड्रेसांचं पण आणि हे पण हळूहळू चालतं आहे. आता हा रात्रीचे 1 वाजलेत आणि मग मी माझं कामच करत होते. तर माझा मोठा मुलगा म्हणला, मम्मी किती वेळ आहे, झोप. तरी पण मी म्हटलं नाही, बघू आता मला ही ऑर्डर आलेली आहे, बनवायची आहे. आणि त्याच्यात मला व्हिडिओ पण बनवायला वेळच भेटत नाही एक्स्ट्रा असा, म्हणून तो व्हिडिओ माझा मी आता तुझा शूट करतो म्हणून हा व्हिडिओ शूट करत आहे.
तर असंच काम चाललेलं आहे. छान मला आता ह्या नवीन कामाचा प्रतिसाद भेटत आहे. आणि रांगोळी मॅट जे असतात ना ते पण मी बनवायला चालू केलेले आहेत. आता त्याचे पण व्हिडिओ 1 2 3 4 दिवसांनी माझ्याकडे येणार आहे. मी थोडंसं बनवलं आहे, जास्त नाही बनवलेत, कारण बघू म्हटलं सुरुवातीला आपण आपल्याला भेटतील कस्टमर जात गेले तर त्या हिशोबाने मी परत जास्त पण क्वांटिटीमध्ये बनवणार आहे. सध्या मी थोडं थोड्यानेच सुरू केलेलं आहे. आणि हा असा माझा सेटअप आहे जिथे मी कटिंगचे व्हिडिओ वगैरे शूट करते. ह्या टेबलावर तो दाखवतोय सगळं की ही बघा माझी मम्मी अशी मस्करीने मजाक मजाकमध्येच त्याने हा व्हिडिओ शूट केलेला आहे. रात्रीचा पूर्ण बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवतोय तो. असाच मजाक नाही ना, मी म्हणले नको म्हणून तरी त्याने बघ म्हणला करतो मी शूट म्हणून असा केलेला आहे. हे बघा आता माझं असं कमळांचं फूल बनवण्याचं काम चालू आहे. सविस्तर व्हिडिओ मला टाकायचा आहे, तसं कमेंट पण आलेलं आहेत. माझं दुसरं एक चॅनल आहे अनितास लाईफस्टाईल, त्याच्यावर मी कमळांचं पूर्ण सविस्तर व्हिडिओ टाकणार आहे लवकरच. जर कोणाला बघायचा असेल तर तो चॅनल माझा जरूर सबस्क्राईब करा. अनितास लाईफस्टाईल या नावाने माझा अजून एक चॅनल आहे. तर सविस्तर व्हिडिओ मी टाकणार आहे लवकरच कमळ बनवण्याचा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, थोडा जरी ठीकठाक वाटला असेल की कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला पण कोणाला जर असे कमळांचे वगैरे आसन पाहिजे असतील तर नक्की मला तसा कमेंट करा. तुम्ही बघा, सगळीकडे बघा, ऑनलाईन बघा काय प्राईस आहेत वगैरे, कसे बनवलेले आहेत आणि माझं फिनिशिंग कसं आहे, माझं काम कसं आहे ते बघून, सर्व बघून जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की तसा कमेंट करा. मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. काही जरी बोलण्यामध्ये सांगण्यामध्ये चूक झाली असेल तर समजून घ्या, मला इतकं काही जास्त जमत नाही बोलायला. आता शेवटी मी जास्त काही एवढी शिकलेले नाही आहे बाई, फक्त 5वीपर्यंत मी शिकलेली, हायस्कूलचं कधी तोंडच बघितलेलं नाही. तरी जसा.